सावंतवाडी शहरात आज नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली. काल दुःखद घटना घडल्यामुळे हा उत्सव होऊ शकला नव्हता. त्यामुळे आज सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले व पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते मोती तलावाला मानाचा नारळ अर्पण करण्यात आला. यावेळी सचिन सावंत, LM Sawant, GG Raul, Sachin Kulkarni, Darshan Sawant, Purohit Sharad Soman, Dilip Bhalekar, Sameer Vanjari, Pandurang Kauthankar, Jai Bhalekar, Rupesh Parab आदींसह नागरिक उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.